मित्रांनो, चला तर आज आपण अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभागाचं आलेलं जे अपडेट आहे 25 जुलै 2024 रोजीचं, त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे. अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभाग गट क संवर्ग सरळसेवा भरती 2023 कागदपत्र पडताळणी प्रक्रिया संदर्भातलं आलेलं हे अपडेट आहे. अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभाग पुरवठा निरीक्षक गट क संवर्ग सरळसेवा भरती 2023मध्ये 324 पदापैकी एकूण 321 उमेदवाराचा अंतिम निकाल 18 जून 2024 रोजी विभागाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आला आहे. सदर निकालातील उमेदवारांना विभागाचे वाटप त्यांनी अर्जात नमूद केलेल्या पसंतीक्रमा व गुणानुक्रमानुसार संबंधित विभागात त्या त्या प्रवर्गात उपलब्ध जागांच्या अनुषंगाने करण्यात आलेला आहे. शिफारस करण्यात आलेल्या उमेदवारांच्या नियुक्तीकरता उमेदवारांनी अर्जात नमूद केलेल्या सर्व दाव्याच्या अनुषंगाने कागदपत्र पडताळणी प्रक्रिया उमेदवारांना वाटप करण्यात आलेल्या विभागाच्या 29 जुलै 2024 ते 2 ऑगस्ट 2024 दरम्यान राबवण्यात येणार आहे. याची सर्व उमेदवारांनी नोंद घ्यायची आहे. कागदपत्र पडताळणीकरता संपर्क अधिकारी व संपर्क क्रमांक देण्यात आलेले आहे, तर तुम्ही बघू शकता. कोकण विभाग आहे, पुणे विभाग, नाशिक विभाग, छत्रपती संभाजीनगर विभाग, अमरावती विभाग आणि नागपूर विभागामधले जे संपर्क आहे तर ते देण्यात आलेले आहेत. अन्न व नागरी पुरवठा विभागाचे जे उमेदवार पात्र झालेले आहेत 321, त्या सर्व उमेदवारांसाठी आलेलं हे खूप महत्त्वाचं अपडेट आहे. याची सर्वांनी नोंद घ्यायची आहे. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये सांगायचे आहे. अशाच प्रकारची माहिती पूर्ण व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर घेऊन येत असते, ते पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून ठेवायचे आहे आणि तुमच्या सर्व मित्रमंडळीपर्यंत व्हिडिओच्या लिंकला शेअर करत राहायचं आहे. धन्यवाद.